जेवणामध्ये भाजीला अगदी साधी डाळ जरी असली तरी सोबत एखादं चटपटीत असं तोंडी लावण जर का असेल तर जेवणाची खरी मजा येते, बरोबर? तर आज असाच चटपटीत असा तोंडी लावण्याचा प्रकार आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण करणार आहोत वांग आणि बटाट्याचे चटपटीत असे काप. अगदी 5च मिनिटात हे फटाफट असे होणार आहेत. फार काही याला साहित्य किंवा खूप साऱ्या काही स्टेप्स नाही आहेत. अगदी घरामध्ये जे बेसिक मसाले उपलब्ध आहेत ते आपल्याला लागणार आहेत. तर याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट किंवा थोडंसं कमी तिखट हवं असेल तर बेडगी मिरचीचं तिखट प्लेटमध्ये काढलं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडीशी पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर 1 चमचा धणेपूड घेतली. एक छोटा चमचा किंवा अर्धा चमचा जी आहे ती गरम मसाला पावडर किंवा तंदुरी मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. सगळं असं मिक्स करून घ्या. जेव्हा आपण वांग्याचे काप म्हणतो तेव्हा नॉन व्हेजिटेरियन्सना आठवतं फिश फ्राय, बरोबर? तर घरामध्ये जर का फिश फ्राय मसाला असेल तर तो 1 चमचा याच्यामध्ये घातला तर अजून मस्त अशी चव या कापांना येते. शक्यतो मी सवाई कंपनीचा जो फिश फ्राय मसाला असतो तो वापरते, त्याची चव अगदी मस्त आहे. हा मसाला घातल्यानंतर कापांना तुमच्या अगदी खूप मस्त अशी चव येणार आहे. वांग्याचे काप करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत जांभळी वांगी. तर भरतासाठीची जी जांभळी वांगी असतात ती वापरायची. या ठिकाणी मी खूप मोठी नाही, मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहेत. जर का भरताचं वांग नसेल, साधं वांग असेल तर तरीसुद्धा त्याच्यापासूनही हे काप तुम्ही करू शकता. वांग स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर वांग्याचे काप करून घ्यायचे. वांग्याच्या ज्या चकत्या आहेत खूप जास्त पातळ करायच्या नाहीत, कारण काय होतं, चकत्या जर का पातळ असेल तर भाजल्यानंतर वांगं अगदी आकसून जातं आणि मग खूप कमी गर त्याच्यामध्ये राहतो. त्याच्यामुळं अगदी पातळही काप करायचे नाहीत आणि भाजता येणार नाहीत, शिजणार नाहीत इतपत जाडही ठेवायचे नाहीत. हे बघा, हे असे मध्यम आकाराचे वांग्याचे जे काप आहेत ते करून घेतले. साधारणपणे 2 मध्यम आकाराची वांगी जी आहेत त्यांचे काप मी करून घेतलेले आहेत. त्यानंतर या कापांवर थोडासा लिंबू पिळून घेतला. जर का मसाल्यामध्ये मीठ थोडंसं कमी असेल तर वांग्याच्या कापांवर देखील तुम्ही मीठ घालू शकता. हा जो लिंबाचा रस आहे तो वांग्याच्या कापांना एकसारखा लावून घ्या. काय होतं, वांग्याचे जे काप असतात ते अगदी ड्राय असतात, खूप कोरडे असतात, त्याच्यामुळं मसाला जर का व्यवस्थित याला चिकटायचा असेल तर थोडासा ओलसरपणा गरजेचा आहे. त्याच्यामुळं आपण याच्यावर लिंबू पिळून घेतलंय, जेणेकरून तयार केलेला जो मसाला आहे तो वांग्याच्या कापांना चिकटेल. आता तयार केलेला मसाला थोडा थोडा याच्यावर भुरभुरून घ्यायचा. लागेल तसा हा जो मसाला आहे तो याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार घाला. एकदा का याला तिखट आणि मीठ लागलं की आपोआप या वांग्याच्या कापांना पाणी सुटायला लागतं. हे बघा, दोन्ही बाजूंनी असं छान चोळून मसाला जो आहे तो लावून घ्यायचा.
मसाला लावल्यानंतर काय करायचं, ही जी वांगी आहेत ती अगदी जास्तीत जास्त 5 मिनिटं ठेवून द्यायची. त्यामुळं काय होतं की वांग्याच्या कापांना मिठामुळं मसाल्यामुळं पाणी सुटतं आणि नंतर जो आपण रवा याला लावणार आहोत तो व्यवस्थित त्याला एकसारखा चिकटतो. त्याच्यामुळे एक 5 मिनिटं फक्त याला ठेवून द्या. हे बघा, तुम्ही पाहू शकता हे जे आता वांग्याचे काप आहेत ते असे छान ओलसर असे झालेले आहेत. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरायची. कोथिंबीर कुठल्याही पदार्थात असेल तर त्याची चव छान येतेच. त्यानंतर या कापांना रव्याचं कोटिंग देण्यासाठी काय केलंय, प्लेटमध्ये 2 मोठे चमचे बारीक रवा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा तांदूळ पिठी घालायची. त्यानंतर जो तयार केलेला मसाला होता त्याच्यापैकी थोडासा मसाला या रव्यामध्ये सुद्धा घालायचा आहे. याच्यामुळं कोटिंगचा रंगही छान येतो आणि चवही छान लागते. थोडंसं मीठसुद्धा याच्यामध्ये ॲड होतं. सगळं असं व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्या. तिन्ही साहित्य एकसारखं मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर हे बघा, आता हे जे वांग्याचे काप आहेत ते एक एक घेऊन या रव्यामध्ये असे घोळवायचे आहेत. वरूनसुद्धा याच्यावर असा रवा सोडला आणि हे असं दाबून घ्या. हे बघा, मसाला ओलसर असल्यामुळं हा जो रवा आहे तो वांग्याच्या कापांना असा छान व्यवस्थित असा चिकटतो. आता याची बाजू पलटली आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एकदा दाबून घ्या. हे बघा, रव्याचं आणि तांदूळ पिठीचं छान असं कोटिंग या वांग्याच्या कापाला आलंय. आता जो जादाचा रवा आहे तो असा थोडासा हलक्या हाताने झटकून घ्यायचा. याप्रमाणे सगळे वांग्याचे काप जे ते करून घेतले. हे जे वांग्याचे काप आहेत ते तुम्ही खूप आधी करून ठेवू नका, नाहीतर मग काय होतं की जसजसा वेळ जाईल तसा याला पाणी सुटायला लागतं आणि हे मऊ पडतात. त्याच्यामुळे अगदी आयत्या वेळी हे करायला घ्यायचं. मसाला तुम्ही आधी तयार करून ठेवू शकता. आता हे काप भाजण्यासाठी तवा गरम केलेला आहे. थोडंसं तेल तव्यावर सोडलं, तव्यावर किंवा पॅनमध्ये हे तुम्ही भाजून घेऊ शकता. एक एक करून चिमट्यानं हे जे वांग्याचे काप आहेत ते असे तव्यावर ठेवले. थोडंसं तेल वरून किंवा कडेनं असं सोडायचं. तेल खूप भाजण्यासाठी जास्तही लागत नाही, खूप जास्त तेलकट प्रकार आहे असंही नाही. कमी तेलामध्ये हे तुम्ही छान चटपटीत काप करू शकता. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. एक 2 ते 3 मिनिटांनी बाजू चेक करा. अशी छान खरपूस अशी ही बाजू भाजली गेली की मग याची बाजू पलटायची. दुसऱ्या बाजूनं सुद्धा एक 2 ते 3 मिनिटं भाजून घेतलं. हे बघा, वरचं आवरण असं छान खरपूस भाजलं गेलं पाहिजे, इतपत याला भाजून घेतलं. हे जे काप आहेत ते खूप आधी करून ठेवायचे नाहीत, गरम गरम असतानाच खायला घ्यायचे. चपाती पोळी करून झाली की अगदी त्याच तव्यामध्ये सुद्धा हे जे काप आहेत ते तुम्ही करून घेऊ शकता. हे बघा, रव्याचं असं छान कोटिंग या कापांना आलेलं आहे. आता लहान मुलांना जे ते वांगं तितकंसं आवडत नाही, मग त्यांच्यासाठी तुम्ही बटाट्याचे काप जे ते करू शकता. बटाट्याची साल हवी असेल तर काढून घ्या, नाहीतर मग साल न काढता तसेच वापरले तरीसुद्धा चालतात. बटाट्याच्या चकत्या करून घेतल्या. बटाट्याच्या ज्या चकत्या आहेत ते खूप जाड ठेवायचे नाहीत, नाहीतर मग त्या व्यवस्थित भाजल्या जात नाहीत, कच्च्या राहतात.
हे बघा, बटाट्याचे हे असे काप करून घेतले की एकदा ते पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. यातलं पाणी आता निथळून घेतलं आणि मग लागेल तसा जो तयार केलेला मसाला आहे तो याच्यावर भुरभुरायचा. याच्यावर सुद्धा हवं असेल तर तुम्ही लिंबू पिळून घेऊ शकता. पाण्यानं धुतलेलं असल्यामुळे याला ओलसरपणा हा असतोच. हे बघा, हा असा मसाला व्यवस्थित चिकटलेला आहे, दोन्ही बाजूंनी व्यवस्थित मसाला लागलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घातली आणि मग वांग्याच्या कापांप्रमाणेच हे सुद्धा रवा आणि तांदूळ पिठीच्या मिश्रणामध्ये छान असे घोळवून घ्यायचे. वांग्याप्रमाणे बटाट्याच्या कापांना जे ते तितकंसं पाणी सुटत नाही, त्याच्यामुळं असं छान दाबून असं घ्या, म्हणजे मग व्यवस्थित रवा याला लागतो. हे बघा, दोन्ही बाजूंनी रव्याचं असं छान असं कोटिंग या बटाट्याच्या कापांना आलंय. आता गरम तव्यावर थोडंसं तेल सोडलं आणि त्याच्यावर हे जे काप आहेत ते भाजून घ्यायचे. जर का आधी तुम्ही वांग्याचे काप केले असतील किंवा इतर कोणते काप केले असतील तर रवा जो आहे तो तव्यावर राहिलेला असतो, तो एकदा टिश्यू पेपरनं पुसून घ्यायचा, नाहीतर मग तो तसाच जळत राहतो. बटाट्याचे काप भाजायला वांग्याच्या कापांपेक्षा थोडासा जास्त वेळ लागतो, पण मस्त कुरकुरीत असे हे काप होतात. हे बघा, खालची बाजू अशी छान खरपूस भाजली गेली की याची बाजू पलटली. तेल थोडंसं जास्त सोडा म्हणजे आणखी कुरकुरीत अगदी मसाला चिप्सप्रमाणे हे होतील. नुसतं वांगं आणि बटाट्याचेच नाही तर याच पद्धतीनं अगदी तुम्ही सुरणाचे काप किंवा कच्च्या केळ्याचे काप, रताळ्याचे काप देखील करू शकता. हे बघा, मस्त मसालेदार आणि चटपटीत असे हे काप तयार झालेले आहेत. साधं जरी भातवरण असलं तरी त्याच्यासोबत हे काप जर का असतील तर जेवणाला मजा येते. हे बघा, तुम्ही पाहू शकता मसाल्यांचं खूप छान असं कोटिंग या कापांना आलेलं आहे आणि आतूनही व्यवस्थित शिजले आहेत. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.